स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत आता जे प्राथमिक स्तरावरील विद्यार्थी आहेत व उच्च प्राथमिक स्तरावरील विद्यार्थी आहेत त्यांच्या पोषण आहाराच्या दरामध्ये आता वाढ करण्यात येणार आहे. तर त्यांच्या भाजीपाला असेल व इतर देखील ज्या अधिक जो आहार असेल त्यामध्ये देखील आता वाढ करण्यात येणार आहे, त्या दरामध्ये देखील सुधारणा करण्यात येणार आहे आणि त्याविषयीचा माहिती देणारा GR आपल्याकडे आलेला आहे. या जी आरमधील सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या जी आरचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्रतिदिन प्रति लाभार्थी दरामध्ये सुधारणा करण्याबाबत आणि हा GR बारा जून दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. त्यानंतर या जी आरची प्रस्तावना तुम्ही येथे पाहू शकता की प्राथमिक वर्गासाठी विद्यार्थ्यांना जे आहे ते दीडशे ग्राम तांदूळ पुरवण्यात येत होता व त्याचनंतर शंभर ग्राम उच्च स्तरास प्राथमिक वर्गासाठी हा वापरण्यात येत होता. त्यानंतर आता काय बदल करण्यात आलेला आहे या शासन निर्णयामध्ये आता आपण पाहूयात. तर प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्राथमिक तसेच उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे आहाराचा खर्च जो आहे तो दरास मान्यता देण्यात आलेली आहे. तर प्रा विवरणपत्रामध्ये या विषयीची माहिती देण्यात आलेली आहे. तर प्राथमिक स्तरासाठी पहिली ते पाचवीसाठी येथे खर्च देण्यात आलेला आहे. त्यानंतर उच्च प्राथमिक म्हणजे सहावी ते आठवीसाठी येथे खर्च देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये तांदूळासोबतच आता इतर धान्याची मालाची पुरवठा देखील शाळा स्तरावर करण्यात येतो. त्यानंतर सदर धान्यादी मालापासून आहार बनवण्यासाठी प्राथमिक व उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी निश्चित करण्यात आलेल्या आहार खर्चाची विभागणी देखील खाली करण्यात आलेली आहे. तर त्याचा आहार खर्च कशा प्रकारे असणार आहे या रकान्यात दिलेला आहे. सुरुवातीला प्राथमिक स्तर व त्यानंतर उच्च प्राथमिक स्तर येथे असणार आहे. त्याच्या किमती कशा प्रकारे दर असणार आहे त्याविषयीची माहिती येथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रस्तुत योजनेअंतर्गत जो नगरी भाग आहे व केंद्रीय स्वयंपाकगृह आहेत त्या प्रणालीसाठी कशा प्रकारे असणार आहे तर तुम्ही येथे पाहू शकता, त्याविषयीची माहिती येथे देण्यात आलेली आहे. तर सदरप्रमाणे दरवाढ दिनांक एक मे दोन हजार पंचवीसपासून ही लागू करण्यात येणार आहे. तर अशा काही प्रकारची जी दरवाढ आहे दरवाढ आहे ती विद्यार्थ्यांच्या आहारामध्ये करण्यात आलेली आहे. तर ही होती माहिती या आहाराविषयीची सविस्तर.